तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमो भागामध्ये आपल्याला असे पाहायला मिळणार आहे की अर्जुन आणि सायली हे दोघेजण घरी येतात. मात्र घरातले सर्वजण विरोधामध्ये असल्यामुळे ते सायलीला कोणी देखील घरामध्ये घेण्यास तयार नसतात. मात्र त्यावेळेस अर्जुन देखील स्वतःच्या मनाला ठरवतो की आता हे खूप झालं, आत्तापर्यंत मी शांत होतो तोपर्यंत शांत होतो, मात्र आता हे खूप जास्त प्रमाणात होत आहे. मात्र त्याच वेळेस अर्जुन म्हणतो की ठीक आहे, तुम्हाला जर आमच्या सायलीला या घरामध्ये घ्यायचं मान्य नसेल, तिचे जर समजा जे सुरुवातीला घरामध्ये येण्याचे जे काही विधी आहेत ते तुम्हाला करायचे नसतील तर काही हरकत नाही, मी माझ्या बायकोच्या घरामध्ये घेऊन येण्याच्या संपूर्ण विधी करेल. त्यानंतर अर्जुन घरामध्ये माप ठेवतो दरवाजावरती आणि त्यानंतर सायली ही माप ओलांडून घरामध्ये येते. मात्र घरातील कोणाच्या देखील चेहऱ्यावरती आनंद दिसत नाही. त्याच वेळेस सायली म्हणते की आज तुमच्या चेहऱ्यावरती जरी आनंद नसेल तरी देखील मी येणाऱ्या काही काळामध्ये तुमच्या मनामध्ये नक्कीच मनामध्ये घर करेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे अर्जुन आणि सायली या दोघांचं घरामध्ये परत एकदा आगमन झालेलं आहे. पाहूया की सायली ही अर्जुनच्या घरातल्यांची मनं जिंकण्यात यशस्वी होते की नाही. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.